नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघतोय सिमला मिरचीची पीठ पेरून केलेली भाजी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण पावशेर मिरच्या घेतल्या होत्या
आणि त्या अशा अगदी बिया काढून त्याचा आपण चौकोनी चौकोनी अशा कटिंग करून घेतलेल्या आहेत. थोडासा मोठा केलेला आहे, अगदी खूप पण छोटा नाहीये. अशा पद्धतीनं आपण सगळे हे कटिंग करून घेतले. तर खूप पटकन होणारी भाजी आहे. तर लगेच आपण आता फोडणी घालूया.
त्याच्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घालूया.
कारण थोडंसं तेल इथं जास्त लागतं, कारण आपण ही तेलावरतीच करतो भाजी आणि त्यात पीठ आपण घालणार आहे, त्यामुळे थोडीशी मोकळी होण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त लागतं.
आणि याला सिमला मिरची आणि ढब्बू मिरची पण म्हणतात, म्हणजे त्याला 2 नावं आहेत, तर सिमला किंवा ढब्बू मिरची.
म्हणतात, हो हो.
तेल तापलंय, तर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहे. हिंगाचं थोडंसं प्रमाण जास्त आहे. लगेच आपण अर्धा चमचा हळद घालूया आणि त्याच्यामध्ये हे जे काही सिमला मिरची आपण चिरून घेतली ती सगळी घालूया.
आपण मिरची अगोदर धुतलेली आहे, आपण कटिंग करायच्या अगोदर मिरची आपण धुवून घेतलेली होती. तर हे अगदी आपण आता मोठ्या गॅसवरती सगळं छान अशी परतून घेतोय, म्हणजे ती सिमला भाजली जाते. कारण आपण जर बारीक गॅसवरती आपण शिजवली तर ते शिजली जाते आणि त्याचा कलर परत बदलतो. तर आपला हा हिरवाच कलर राहण्यासाठी आपण गॅस मोठा करतोय आणि छान असं तेलावरती हे परतून घ्यायची अगोदर. हे आपण 1-2 मिनिट आपण छान तेलावर परतून घेतले. तर आता आपण पुढचं साहित्य घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
1 चमचा मीठ, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा साखर घालणार आहे त्याच्यामध्ये, 1 चमचा धन्याची पूड. आणि आता सगळं आपण हे एखादा मिनिट छान परतूया आणि बारीक गॅसवर त्याला एक 5 मिनिटं छान सिमला मिरची शिजवून घेऊया. आणि ह्याच्यात आपण पाणी घालत नाहीये, कारण आत्ता जे आपण त्याच्यामध्ये मीठ साखर घातलंय त्यामुळे त्याला पाणी सुटणार आहे आणि त्या जे काही सुटलेलं पाणी आहे त्याच्यावर ते वाफेवरच छान ही भाजी शिजणार आहे.
तर गॅस बारीक केलाय आणि मी झाकून ठेवते. आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवलेली भाजी हां छान अगदी त्याला.
आणि सिमलाला शिजायला वेळ लागत नाही आणि फार आपण सिमला शिजवत नाहीये ती अशी, कारण थोडीशी पीठ लावल्यानंतर सुद्धा ती अशी सिमलाचं पीस लागला पाहिजे, तर त्यासाठी खूप शिजवायची नाहीये. ही नरम झालेली आहे सिमला. आणि आता या स्टेजलाच आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ लावूया त्याला.
आणि अगदी कुणाला डाळीचं पीठ नको असेल तर अशी सुद्धा ही खूप छान लागते.
हो, तर पाव कप आपण डाळीचं पीठ घेतलंय. आधी थोडंसं सगळं लावून घेऊया. पाव कप अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये बसलेलं आहे. म्हणजे जे काही सिमला मिरचीचे पीसेस होते त्याला छान असं डाळीच्या पिठाचं कोटिंग तयार झालंय.
हो,
आणि पुन्हा एखादा मिनिट आपण त्याला झाकून ठेवूया.
आपण ह्याला झाकून परत 2 मिनिटं असंच ठेवूया. पाणी वगैरे कुठेही घातलेलं नाही. डाळीचं पीठ जर जास्त झालं तर थोडंसं मग वरून एखादा चमचा तुम्हाला पाणी मारावं लागेल.
आणि ही भाजी त्यामुळे प्रवासाला न्यायला पण चांगली असते आणि टिकते पण, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाहीये, पूर्ण तेलावर शिजवलेली आहे. आणि त्यामुळे जसं आपण पिठलं घेऊन जातो प्रवासाला तसंही 2 दिवस भाजी छान अगदी टिकते.
हो हो, टिकाऊ होतं. आपण परत पीठ लावल्यानंतर 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवलेली भाजी परत एकदा आपण उघडून बघूया. छान वाफ बसला ह्याला आणि पटकनच होती ही भाजी, त्यामुळं खूप वेळ जर ठेवली तर त्याचा रंग सगळा बदलतो मिरचीचा वगैरे. कोरडी पण झालेली आहे. आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूया 2 टेबलस्पून.
हे सुरुवातीपासून आपण घालत नाहीये, कारण जेव्हा आपण त्याला वाफ देतो तेव्हा शेंगदाण्याचं कूट करपायची शक्यता असते आणि कूट खाली लागतं पण, तर त्यासाठी शेवटी घालायचं आणि एखादा मिनिट आपण परतणार आहे फक्त शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर.
तर आता शेंगदाण्याचं कूट घालून परत आपण एखादा मिनिट त्याला छान असं परतून घेतले. एकदम अशी मोकळी मोकळी भाजी आपली सिमलाची तयार आहे. सिमलाचा कलर आहे तो सुद्धा अगदी आपला ग्रीन राहिलेला आहे आणि शिजली सुद्धा छान आहे. अगदी अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे, म्हणजे झटपट होणारी अगदी भाजी.
भाजी अगदी.
हो, तर आता मी गॅस बंद करते आणि आपली भाजी <laughs>
आणि आपली भाजी तयार आहे सर्विंगसाठी. तर गरम गरम भाकरी किंवा फुलका पोळी ह्याच्याबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि आजची आमची सिमला मिरचीची पीठ पेरून आणि ही खास करून डब्याची भाजी आहे, तर नक्की तुम्ही करून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.